बातम्या सविस्तर पाहूया. सुरुवातीला बातमी रशिया युक्रेन युद्धातून. एकीकडे रशिया युक्रेन युद्धविरामाच्या दिशेनं वाटाघाटी सुरू आहेत, दुसरीकडे दोन्ही देशांकडून एकमेकांवर हल्ले प्रतिहल्लेही सुरूच आहेत. अशात युक्रेननेही रशियाला मोठा दणका दिलाय. रशियाच्या दोन तेलवाहू जहाजांवर युक्रेननं ड्रोन हल्ला केला. युक्रेननं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारतानाच या जहाजाआड रशिया खोट्या ध्वजाखाली तेल वाहतूक करत होता असा आरोप केलाय. तर रशियानंही युक्रेनच्या राजधानीच्या शहरासह इतर ठिकाणांवर हल्ला चढवलाय. काय नेमकं घडतंय रशिया युक्रेनच्या युद्धभूमीवर, पाहूया एक रिपोर्ट. काळ्या समुद्रात अग्नितांडव, रशियाच्या तेलवाहू जहाजांवर ड्रोन हल्ला, युक्रेननं स्वीकारली हल्ल्याची जबाबदारी. रशिया युक्रेन युद्धाला काही महिन्यांतच चार वर्ष पूर्ण होतील. अनेकदा केवळ बचावात्मक हल्ले करणाऱ्या युक्रेननं अलीकडच्या काळात आक्रमक भूमिका घेत रशियावरही अधिक तीव्र हल्ल्यांना सुरुवात केली. जुलै अखेरीपासून युक्रेननं रशियावर अनेक असे हल्ले चढवले. यात ऊर्जा सुविधांना लक्ष्य करण्यात आलं. मात्र आता युक्रेननं रशियाच्या दोन तेलवाहू जहाजांना टार्गेट केलं आणि त्यावर थेट ड्रोन हल्ले चढवले. रशियाची दोन जहाजं काळ्या समुद्रातून प्रवास करत होती. त्यावेळी युक्रेननं पाण्याखालील ड्रोन म्हणजेच सी बेबीद्वारे हल्ला केला. युक्रेननं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. दोन्ही जहाजं रशियाच्या शॅडो फ्लीटचा भाग मानली जातात. ही जहाजं निर्बंधांपासून वाचवण्यासाठी वेगवेगळ्या देशांचे झेंडे लावून रशियन तेल वाहतूक करत होती असा आरोप युक्रेननं केलाय. पहिला हल्ला विराट या जहाजावर झाला. शनिवारी पुन्हा हल्ला झाला. याबाबतची प्रथम पुष्टी तुर्कीनं केली. जहाजाला किरकोळ नुकसान झालं असून सर्व लोक सुरक्षित असल्याची माहिती तुर्कीनं दिली. हे जहाज तुर्कीच्या किनाऱ्यापासून सुमारे तीस मैल दूर होतं. तर दुसरं जहाज कायरोसवर हल्ल्यानंतर आग लागली. त्यावरील पंचवीस लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. दोन्ही जहाजांवर गांबियाचे झेंडे होते, परंतु ती रशियन तेल घेऊन जात होती असा दावा केला जातोय. दरम्यान हल्ल्यावेळी विराटच्या कर्मचाऱ्यांनी ओपन फ्रिक्वेन्सी रेडिओवर मे डे कॉल दिला होता, अशी माहिती तुर्कीच्या कोस्ट गार्डनं दिली आहे. दोन्ही हल्ले तुर्कीच्या प्रादेशिक जलसीमेबाहेर झाले होते, त्यामुळे केवळ बचाव कार्य करत असल्याचं तुर्कीनं स्पष्ट केलं. युक्रेनच्या सुरक्षा एजन्सीनं दिलेल्या माहितीनुसार हे ऑपरेशन एस बी यू आणि नौदलानं एकत्र केलं. दोन्ही जहाजांचं इतकं नुकसान झालंय की ती आता वापरण्यायोग्य राहिलेली नाहीत असा दावा युक्रेननं केलाय. या हल्ल्यांमुळे रशियाच्या तेल पुरवठ्यावर मोठा परिणाम होईल असंही युक्रेनचं म्हणणं आहे. मात्र अद्याप यावर रशियाकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही.
रशियाच्या शॅडो फ्लीटवरील हल्ल्यामुळे युक्रेननं भूराजकीयदृष्ट्या, संरक्षणाच्या अनुषंगानं आणि आर्थिकदृष्ट्या रशियाला हानी पोहोचवलेली आहे. आर्थिकदृष्ट्या अशा प्रकारच्या शॅडो फ्लीटच्या माध्यमातून फॉल्स फ्लॅग म्हणजेच खोट्या ध्वजाच्या अंतर्गत रशिया अशा प्रकारची तेल वाहतूक करतो, जेणेकरून आर्थिक निर्बंधामधून त्याची मुक्तता होते आणि दुसऱ्या बाजूला रशियाला मोठ्या प्रमाणामध्ये विदेशातून पैसा सुद्धा त्या ठिकाणी मिळत असतो. नेमका याच पैशाच्या माध्यमातून मागच्या तीन वर्षामध्ये रशिया युक्रेन विरुद्ध आक्रमक राहिलेला आपल्याला मागच्या काळात दिसलेला आहे. अशा प्रकारच्या फॉल्स फ्लॅगच्या अंतर्गत वाहतूक करणाऱ्या तेलवाहू जहाजांवरच युक्रेननं हल्ला केल्यामुळे खऱ्या अर्थानं ब्लॅक सीच्या माध्यमातून रशिया जर आपली आर्थिक मालमत्ता किंवा अशा प्रकारची माल वाहतूक करत असेल तर त्याच्या सुरक्षिततेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत.
दरम्यान काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे दोन्ही हल्ले पूर्णपणे नियोजित होते आणि यामध्ये पाण्याखालील आणि पृष्ठभागावरील ड्रोनचा वापर करण्यात आला. हल्ल्यानंतर जहाजाला आग लागली होती. रशियावर अमेरिकेसह युरोपनं तेल वाहतुकीसह विक्रीवर प्रतिबंध लादले, तरी रशिया शॅडो फ्लीटद्वारे तेल वाहतूक करतो हे उघड गुपित आहे. याच शॅडो फ्लीटचा भाग आहेत विराट आणि कॅरोस. विराट आधी दुसऱ्या नावानं चालत होतं. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये अमेरिकेनं त्यावर प्रतिबंध लादले होते. नंतर ब्रिटन आणि युरोपीय संघानेही त्यावर बंदी घातली होती. तो रशियाच्या शॅडो फ्लीटचा एक भाग मानला जात होता. विराट एक क्रूड ऑइल टँकर आहे. प्रामुख्यानं रशियन तेलाला आंतरराष्ट्रीय निर्बंधांपासून वाचवून आशिया आणि इतर बाजारपेठांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. दोन हजार अठरा मध्ये त्याची निर्मिती झाली. दोन हजार बावीसच्या युद्धानंतर निर्बंधांमुळे रशियानं शॅडो फ्लीटचा वापर सुरू केला. या जहाजाचं नाव, ध्वज आणि मालक बदलत राहतात, मात्र वाहतूक सुरू राहते. सध्या विराट गांबियाच्या ध्वजाखाली चालत होतं. यापूर्वी ते बार्बाडोस, कोमोरोस, लायबेरिया आणि पनामाच्या ध्वजांखाली कार्यरत होतं. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये ते एका चिनी कंपनीला विकलं गेलं होतं. ही जहाजं त्यांची ऑटोमॅटिक आयडेंटिफिकेशन सिस्टम ट्रान्सपॉन्डर्स बंद करून चालतात, त्यामुळे ती रडार आणि पाळत ठेवणाऱ्या प्रणालींमध्ये टिपली जात नाही. त्यांच्या हालचालींचा मागोवा घेणं कठीण जातं. दरम्यान काही दिवसांपूर्वीच अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशिया युक्रेन युद्धासाठी अठ्ठावीस कलमी शांतता आराखडा प्रस्तावित केलाय. यावर दोन्ही देशांनी वाटाघाटीस तयारी दाखवली आहे. त्याप्रमाणे युक्रेनकडून रुस्तम उमेरोव हे युक्रेनचे नवे सुरक्षा आणि संरक्षण समितीचे सचिव बोलणी करणार आहेत. अमेरिकेसह आता वाटाघाटी सुरू होणार आहेत. ऐन वाटाघाटींदरम्यान युक्रेननं हा महत्त्वाचा बदल केलाय. रुस्तम यांच्या आधी अँड्री येरमाक हे युक्रेनियन शिष्टमंडळाचं नेतृत्व करत आले. मात्र भ्रष्टाचाराच्या आरोपांनंतर येरमाक यांच्याकडून राजीनामा घेतला गेला. आता अध्यक्ष झेलेन्स्कींनी ही जबाबदारी रुस्तम यांच्यावर सोपवली आहे. दुसरीकडे अमेरिकेच्या दाव्यानुसार युक्रेनला हा प्रस्ताव मान्य आहे, मात्र काही तरतुदींवर चर्चा अपेक्षित आहे. तर रशियानं आपल्याकडील काही तरतुदी अमेरिकेसमोर ठेवल्याचं क्रेमलिननं सांगितलंय. मात्र या वाटाघाटी झडत असतानाच युक्रेननं रशियाच्या तेलवाहू जहाजांना लक्ष्य केल्यानं रशियाकडून तितक्याच तिखट प्रतिकाराची अपेक्षा नाकारता येत नाही.
दुसऱ्या बाजूला युक्रेन अशा प्रकारच्या हल्ल्याच्या माध्यमातून भविष्यामध्ये रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये जर शांतता वार्ता झाली तर बार्गेनिंग चिप म्हणजेच आपल्या अनुषंगानं जास्तीत जास्त गोष्टी कशा ओढून घेता येईल यासाठी अशा प्रकारच्या आक्रमकतेचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी राहील. दुसऱ्या बाजूला अशा प्रकारचे हल्ल्या केल्यामुळे आता रशिया सुद्धा युक्रेन विरुद्ध आक्रमक त्या ठिकाणी होऊ शकेल आणि जर दोन्ही बाजूंना आक्रमकता वाढली तर डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेल्या ट्वेंटी एट पॉइंट पीस प्लॅनच्या माध्यमातून रशिया आणि युक्रेनमध्ये शांतता वार्ता होईल अशा प्रकारची जी शक्यता निर्माण होत होती ती सुद्धा आता हळूहळू धूसर होत चाललेली आहे.
तेलवाहू जहाजांवरील हल्ल्यांपूर्वी रशियाच्या संरक्षण मंत्रालयानं युक्रेनच्या लष्करी औद्योगिक आस्थापनांसह काही ऊर्जा सुविधांवर हल्ला केला. अनेक युक्रेनी हल्ले परतवून लावल्याचा दावाही रशियानं केला. युक्रेनचे लष्करी हवाई तळांसह ड्रोन गोदामं, लॉन्च साईट्सवरही हल्ले करण्यात आले. काही लष्करी जवानांच्या तळांवरही हल्ला चढवण्यात आला. युक्रेनच्या लांब पल्ल्याच्या दोन नेपच्यून मिसाईल्स निकामी करण्यात आल्याचा दावा रशियानं केलाय. तसंच एकशे अठ्ठावन्न ड्रोन हल्ले परतवल्याचंही सांगितलं जात आहे. तर युक्रेननं रशियाच्या क्रास्नोडारमधील तेल रिफायनरीवर हल्ला केला. तसंच रोस्तो परिसरातील लढाऊ विमानांच्या दुरुस्ती देखभाल केंद्रालाही लक्ष्य करण्यात आलं. रशियानं शुक्रवार ते शनिवार या चोवीस तासात युक्रेनवर छत्तीस मिसाईल्स आणि सहाशे ड्रोन डागले अशी माहिती युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी दिली. एकूणच दोन्ही देशांमधले हल्ले आता अधिक तीव्र झालेत आणि दुसरीकडे वाटाघाटी मात्र तितक्या वेगानं होताना दिसत नाही. यात खरा कस लागणार आहे तो अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा, कारण अठ्ठावीस कलमी कार्यक्रमात एक महत्त्वाची तरतूद आहे ती म्हणजे तात्काळ शस्त्रसंधीची, हल्ले थांबवण्याची, आणि त्यासाठी दोन्ही देश सध्या तरी तयार दिसत नाही. Bureau report, N D T V Marathi.